नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के केला. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही वाढलेला नाही. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढणं अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांनाही त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणे अपेक्षित असून ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करावी लाग लागणार आहे. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन अपडेट समोर हाती आले. केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात यावी. महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावा अशी मागणी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे राजपत्रित अधिकारी महासंघाने मागणी केली असून यासाठी मागणीचे पत्र महाराष्ट्राचे राजपत्रित एका अधिकारी महासंघानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना दिल्याचे महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर यांनी सांगितले. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता वाढ रखडले. त्यामुळे कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून सरकारकडे लवकरात लवकर महागाई भत्ता वाढ मंजूर व्हावी यासाठी पाठपुरावा केला जात आहे. यामुळे येत्या काही दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणेच त्रेपन्न टक्के होईल असं म्हटलं जात आहे. आज फडणवीस सरकारची मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर पहिलीच मंत्रिमंडळ बैठक झाली. मात्र या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तावाढी संदर्भात कोणताच निर्णय झाला नाही. त्यामुळे आता याबाबतचा निर्णय नेमका कधी होणार आहे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जानेवारी अखेरपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.